कार माझ्या बहिणींना काय तर घेऊन आली या लेकीला घेऊन येते ती घेवा आई बाप आहे का नाही सांगा बरं. तर आपल्याला महालक्ष्मी घेऊन आली या बॉक्सात सगळं पॅकिंग करून आली. तुम्हाला दाखवीन मी महालक्ष्मी आहे कसं आणले ते तिनं कसं नाही, सगळं काय व्यवस्थित दाखवीन तुम्हाला. आता माणसाला कळत आहे तो का दाखवलं नाही, तर उद्याच्याला सगळं काय असेल ते मी दाखवीन. आज काय दाखवलं नाही आणि दाखवलं पण असतं, पण आता गडबडीत आहे ते. घरनं फोन यायला लागलाय बा पोरांशींचा,
पाहिजे किती उशीर आता, किती पाच वाजल्या का चार वाजले ते?
पाच वाजले ते,
मग आता पाच वाजल्यापासून रिनिंग तोडाय सोपी गोष्ट आहे का ती? हा जायचं काय करायचंय तुझ्या ते महालक्ष्मी म्हणजे होती म्हणून आणून दिल्या.
जायचं म्हणती या
म्हणलं होतं अजून महालक्ष्मीला टायमिंग आहे, पण पुन्हा माझ्या घरातलं आता रविवारी तर सोमवारी काय नाही, मंगळवार तर हरताळाचा उपवास, बुधवार तर गणपती येतात, मग तिथनं पुन्हा महालक्ष्मी किती दिवस राहते ते,
रडा. मंगळवारी तिथनं करायचं, घर पुसायची, सगळं काय असेल ते करायचं
पुन्हा महालक्ष्मी माझ्या माझ्या भागात थोडा राडा आहे परत घेऊन यावं म्हणलं तर, पुन्हा आता जरा मोकळीत आहे म्हणलं यावं त्या दिवशी ना महालक्ष्मी.
आणि ती भरू घरात. अचानकच आली ती फोन नाही काय नाही, नुसतं मी म्हणलो तागा आहे महालक्ष्मी तर काय करते ग, महालक्ष्मी देव लागते त्या माझ्या पहिल्या तो दिलेल्या आहेत त्या, ते आता म्हणजे सोडावं लागते त्या माहिती ती सुटकातलं, मग ती सोडायच्या त्या किंवा रानात पुरायच्या त्या. पण आता महालक्ष्मीचं कसं नुसतं एवढंच म्हणलं तर आई बाप माझी घेऊन आली.
आता मागितल्यावर नाही म्हणा येतं का? हा
मागितलं मी नुसतं हिला म्हणलं होतं आई महालक्ष्मी काय करते तर कशी बोलते ना मागे मागितले होते
काय बोलली तर आहे महालक्ष्मीचं काय करते देते काय करते, मग तुला काय नाही म्हणायचं का? मग शेवटी आई आहे घेऊन आलीच का मग?
आता
आई घेऊन आली पण बाप का रागाला गेलाय?
नाही बाबा, राग आहे.
मग आता तुला ती घेऊन आली, मग आता तुला महालक्ष्मी घेऊन आली, तू माझ्यासाठी काय करते आता मी तशीच चालली, मग तू काय करणार आहे आता मला?
घेऊन आता तिला ते आली म्हणे, तिला घेऊन घेतल्या गाडीवर बॉक्स बांध केला आणून दिलंय.
आज राजलक्ष्मी तुला दिली म्हणल्यावर तू आईला काय करत आहेस?
काय करत असती तर बहिणीनं सांगा बरं का मला कमेंट मध्ये, हिला आयर पाहिजे <laughs> साडी चोळी
हा ए आज राजलक्ष्मी द्यायची म्हणल्यावर आज आई तशी जाईल का? आज लक्ष्मी द्यायची आहे. मग मित्रांनो तुम्ही सांगा
काय द्यायचं मला पण माहित नाही, हिनं सांगायला पाहिजे, मला तर काय कळतंय व
काय द्यायचं ते? नाही नाही मी मी सांगितल्या बरं मित्र सांगते, त्या बहिणी सांगते त्या, मी तुला कशाला सांगू?
हाय का नाही?
तुला बहिणी सांगते ते काय द्यायचं काय करायचं म्हणून. हा आज राजलक्ष्मी द्यायची म्हणजे सोपा आहे राजलक्ष्मी द्यायची, आई येऊन आज लक्ष्मी देऊन चालली म्हणल्यावर.
ओ बाप्पा आई आज काय बोलायची नाही मला आता आईच्या पुढं, आईने माझी बुद्धीच बंद केली.
हा का
आता काय बोलताच नाही हो नाही तिला
मग तुला काय बोला येत नाही? असं तसं कायच बोला येत नाही.
मग ती आयर करते ती ना.
म्हणजे तुझ्या बहिणी सांगते नाही की त्या त्या वेळेला तू सांगे, मग त्या बहिणीशी विचार घे, मी काय सांगू तुला?
बर सासूबाई, एक मी विचारू का तुम्हाला?
आम्हाला काय विचारू ना काय नको नको.
का महालक्ष्मी संघ आता नवीन प्रतीनं काय निघालंय, तुम्ही काय काय घेऊन आला?
नवीन प्रथानं काय निघालंय, कोण पाच ताटं देते ती, आई राहते ती. तर बहिणीनो केलं म्हणजे मस्त सगळं असतं,
हा. केलं म्हणजे लय असतंय, फुटावली मोठं असत,
लय असतंय त्याच्या संग. हा चांदीचं का ताटण मस्त मस्त मोठं असतंय, पण जी गरिबीतनं करते ती ती मात्र खरं असतंय.
आपण साध्यात नाही, साधं सिंपल.
साधं सिंपल तुम्हाला माहित आहे का नाही? आणि ह्यांचंच वळण माझ्या आईबाचं वळण मला आहे. साधं साधं बुळ राहायचं, कुणाची मन दुखवायची नाही ती, जसं आहे तसं राहायचं. आणि तुम्हाला सांगते माझ्या आईबानं मला वळण पहिल्यापासून चांगलं लावलंय. काय वाईट काय सुद्धा नाही.
आपण काय तसं नाही बाबा,
फक्त आईबाच्या डोळ्यात पाणी बघितलं ना, इकडं हृदय नुसतं लका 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 हलतंय, पळत पळत जा वाटतं आई बापापाशी.
हलवून द्यायचं नाही, हलवून द्यायचं नाही,
कारण की लेकीची जर खरी इस्टेट असेल तर तिचं ती आई बाप आहे. सगळ्यात मौल्यवान जर काय असेल तर ती लेकीचा आई बाप आहे. आईच्या डोळ्याकडे नुसतं बघून आणि बापाच्या डोळ्याकडे बघून लेकीचं अंतकरण भरून येतं बहिणीनं.
भरून द्यायचं नाही ग.
काय येतं? कारण की ज्या परिस्थितीत आपल्या आई बापांना आपल्याला सांभाळलंय, ज्या परिस्थितीत आपलं लग्न बापानं आईनं कसं केलं ते सगळं काय लेकीला माहित असतं, कसं केलं कसं नाही. पण एक काय म्हणते ती की हो, एक ना एक दिवस चांगला येतो. आई बापांना आपल्या
आपण कुणाचं वाईट केलेलं नाही.
आपल्या बापानं कष्टानं आपल्याला वाढवलं, कष्टानं मोठं केलं, घडवलं. जे जे लेक नांदती का नाही त्याला माहित आहे बघा लेकीचं दुःख काय असतंय, सगळं काय असेल.
हा सगळं आपलं आवरायचं, कामधंदा करायचे, नीट ठेक्यात राहायचं, असं मिळमिळून राहायचं ना, ठेक्यात नांदायचं, ठेक्यातच राहायचं. आई बापाचं नाव कमवायचं तर असं कमवायचं, तर तसं नसतं बाय. नीटनेटका आपला नवरा धरून संसार करायचा. हा
किती जरी काय जरी बोलत तर सुरती
दोन लेकरं आहे ती तर आपलं सुखी तुझ्या तुझ्या घरी आपलं लेकरं बाळे घेऊन आनंदात आपला तुझा संसार चालू दे, सुखाचा चालू दे, सुखाचा संसार करा तुम्ही.
थाटात थाटात
हा थाटात असू दे, सुखात असू दे, पण नीट राहावा.
हाय की
येडवाकडे बी काय बोलू नका दोघं नवरा बायको, नीटनेटकं आपलं लेकरायचे, नीटनेटकं लेकराकडे बी ध्यान द्यायचं, आपलं दोघं समाटून आपलं नीटनेटकं करत जावं कामधंद.
हाय की करतोय की दोघं मिळून मिसळून असतं तर बोलते तर एखाद्या बारीला
हा दोघं जण करत जावं. पोरासनी बी लय त्रास देत जाऊ नको. आता शा- पैसे भरून शाळेला घातलेले ती तर त्याचा अभ्यासाचा खडं बिडं काय करू नको, त्यांना अभ्यास करू करायला लावत जाई कर, शाळेचं खडं करू देत जाऊ नको.
नाही बाय पोरासनी.
काय आता म साठ हजार शाळेला भरले ते म्हणल्यावर जो काय काय लेकरं साठ हजार रुपये भरून शाळेला घातले ते म्हणल्यावर त्याचं अजिबात खडं करत जाणं. आजकाल शिक्षणावर सगळं आहे.
नाही खरं करत त्यांना रोज घालवते तर जाते
मी बी आता बालवाडीत घालावं म्हणते ग दाद्याला, बसव हा बसवते आता बालवाडीत.
दाद्याला.
हे असं जे फिरायचं आपल्या अंगणवाडीत घातलं वळण लागतंय चांगलं.
वळण लागतंय चांगलं, एक दोन म्हणते ती आणि ती इकडं तिकडं
हम्म त्यामुळं आता अंगणवाडीत घालावं म्हणते त्याला.
आणि कुठं तुम्हाला गावातल्या गावात आहे कुठं.
गावातल्या गावात त्या तासभर बारा मात्र अंगणवाडी सुटते.
हा बाराला अंगणवाडी
त्याला आता शाळा बसावं म्हणते अंगणवाडीत. त्या अंगणवाडी सु कवा सुटते तोवर आपल्याला तिथं बसावं लागणार, ते एकटं बसत नाही तिथं, नाही बसत, लगेच हाका मागं लागते.
आहे बाबा नाही लागती, दुसरं कोर्स लागत नाही. आईन बाबा
एकदा बसवलं होतं तर बस म्हणलं माघारी तर बसताना मागं निघून शिना थांबावं लागतं.
तिथं थांबावं लागते आपल्याला.
त्या रेडीमुळं मला काय होतं या लयच पंचायत व्हायला लागले. पुन्हा त्याला शाळेत आणून पुन्हा बघीन गावता काढी मग काय मग
लय जीव आहे लेकावर, लेकाच्या लेकावर लय जीव आहे. लेकाच्या लेकाला लेकाच्या डोळ्यात पाणी बघू लव उभं करू देत नाही अजिबात. जे म्हणल ती चल पिल्या तुला काय पाहिजे चल, पिल्याला लागते तर भज चपट भज कसलं तिला जे तर तीच करून देते, तसलंच भज पाहिजे तर कुणाचं ऐकत नाही.
ते लय दाखवते बाय होय.
फक्त त्याला कोण लागतंय, त्याला आई लागत नाही, बाप लागत नाही, कोण लागत नाही. फक्त आजा आजी झाली का नाही बाकी कोण त्याला लागत नाही. आज्याचा ना आजीचा एवढा आळख आहे, उठल्यापासून तर झोपच तर फक्त बाबा आणि आई दोघ जण लागते. ते आपण जर म्हणलं मी चालली तुझ्या आईला घेऊन, माझ्या आईला कुठं सुद्धा न्यायच नाही,
ते थाटात नुसतं पत्र्याचंच घर आहे, पण कसा थाटात संसार केलाय बहादरणीनं. अशी असावी तर लेक अशी असावी. नुसतं कसं काय संसार कसं बसवलं या तर बाय असंच करत जा. शेवटी ह्यातला परमेश्वर वर काढत असतो. पण चांगलं चाललंय आपलं.
एक ना एक दिवस घर होईल अशी म्हणते ती.
आग होईल पण दम असतो थोर असतो. पत्रा म्हणजे या आपलं पत्राच आहे, पण खरी लक्ष्मी आहे.
खरी
पहिली छपरात राहत होती, पण आता का नवीन कडनी पत्र मारून पत्र टाकते ती. पण आता तसं नाही, आता पहिली छपराची घरी गेली,
आता आली चांगली घर.
पण ठेक्यात चाललंय बायचा माझ्या संसार.
अहो तुमची लेक आणायला महाग होती, आता पोटाला पोट भरून खायला आहे, सगळं आहे.
अहो आम्हाला मागू ते आता कोणतं काय कमी आहे का? करते तवा खाती या, करते तवा खाती.
हा, मग तुमच्या लेकीला कशाचं दुःख आहे सांगा की.
बघू बरं असं बघून शिना येतंय का काय? ती करते भायला बाय देते म्हणून खाताय तुम्ही सगळे. तिनं नाही केल्यावर तुम्ही काय खाताल? बरं ती एकट्यानं होत नसतं. बायकोनं काय नवऱ्यानं ज्वारी आली तर बायकोनं पळीभर मीठ गावीना घरात नसतं, कुठनं गावीना मागून आणायला पाहिजे, ते चालू करायला पाहिजे. नाही म्हणून शिना जमत नसतं, वाट बघत बसायची.
मी तुम्हाला हीच सांग.